नमस्कार मित्रांनो, शिवसकाळ. मित्रांनो, आज आपण एक ऐतिहासिक ठिकाणी आपण भेट देण्यासाठी आलेलो आहेत. मित्रांनो, इतिहास म्हटला की इतिहासाला आपल्याला पुरावे आपल्याला शोधावे लागतात. त्या पुराव्यांच्या आधारे म्हणजे आपण मौखिक, लेखिक आणि ऐतिहासिक जी आपण वाचतोय तो आपण इतिहासाचा पुरावा म्हणून आपण त्याला त्याची आपण दखल घेतो. असा एक असाच एक ऐतिहासिक पुरावा आपल्याला raigad जिल्ह्यामधील karjat तालुका आणि कर्जतून फक्त चौदा किलोमीटर अंतरावर bhivpuri कॅम्प या गावाजवळ आपल्याला एक अशी इतिहासाची साक्ष म्हणून एक ऐतिहासिक वास्तू आहे, त्या वास्तू पाहण्यासाठी आपण आलेलो आहेत. मित्रांनो, तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता, बचेंगे तो और भी लढेंगे असा हा इथला ऐतिहासिक इतिहास आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि तो इतिहासाची साक्ष म्हणून आपण या ठिकाणी आलेलो आहेत आणि तो इतिहास आपण पूर्ण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण जाऊया आणि येथील आपण इतिहासाचं मागचं काय महत्त्व आहे ते महत्त्व आपण जाणून घेणार आहोत आणि ह्या इतिहासाचं जी माहिती आपण सर्व आपल्या बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण ह्या bhivpuri कॅम्प या गावाला आपण येऊन पोहोचलेलो आहेत. आणि या ठिकाणी येण्यासाठी सुंदर आणि सुरेख असा रस्ता आहे. जवळच आपल्याला वैद्यनाथ म्हणून एक गाव आहे, त्या ठिकाणी आपल्याला पेशवेकालीन आपल्याला शिवमंदिर आपल्याला पाहायला मिळतो. तर आपण त्या ठिकाणी जाण्या अगोदर आपण इथली ऐतिहासिक वास्तू आपण पाहणार आहोत आणि ह्या ऐतिहासिक वास्तूचं महत्त्व इतिहासामध्ये किती महत्त्वाचं होतं आणि हा कोणत्या प्रकारचा घाटमार्ग होता हे आपण पूर्ण इत्थंभूत माहिती आपण ह्या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, जाऊया आणि येथील माहिती पूर्ण आपण जाणून घेऊया. तर हा येथील इतिहासाची आपल्याला या ठिकाणी एक फ्लेक्स आपल्याला लाव लावलेले दिसते. शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान bhivpuri गाव यांनी हे इथं एक या ऐतिहासिक तलावाबद्दल माहिती दिलेली आहे आणि ती माहिती इतिहास संशोधक श्री सागर मधुकर सुर्वे यांनी ही माहिती या ठिकाणी आपल्याला इतिहासाच्या आधारावर या ठिकाणी लावलेली दिसते. तर आपण आतमध्ये जाऊन अजून माहिती घेऊया. तर ह्या पाटीपासून आपण सरळ ह्या समोरच्या मार्गाने आपण आतमध्ये तलावाच्या बाजूने आपण जातोय आणि समोरच आपल्याला सुरेख असं एक या ठिकाणी एक दगडी मंडप आपल्याला दिसते. तर असे या ठिकाणी एकूण तीन मंडप आपल्याला पाहायला मिळतील आणि समोरच असा हा विहंगम असा हा तलावाचं दृश्य आपण इथं पाहतोय. समोरच आपल्याला ते एक श्री दत्त मंदिर आणि शिवकालीन एक पिंड आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळेल आणि याच्या समोरच आपल्याला टाटा पॉवर bhivpuri कॅम्प याचं इथं एक पाणलोट क्षेत्र आहे. तर मित्रांनो, आपण हा जास्तीत जास्त व्हिडिओ आपण हा ड्रोनच्या माध्यमातून माध्यमातून आपण हा तलाव पूर्ण आपण एक्सप्लोअर करणार आहे.
तर मित्रांनो, आपण प्रथमतः या ठिकाणी जो अष्टकोनी तलाव आहे त्याची माहिती जाणून घेण्या अगोदर आपण हा kusur जो प्राचीन घाट मार्ग आहे त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, सह्याद्रीमध्ये आपण खूप साऱ्या घाटवाटा अनुभवल्या आहेत. कोकणातून मुख्य प्रदेशात जाण्यासाठी ह्या घाटवाटांचा प्रचंड प्रमाणात वापर होत असे. सध्या वाटा कमी वापरात असल्यामुळे त्याकडे सध्या आपलं दुर्लक्ष होत आहे. पण ह्या घाट वाटांचा वापर हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळात kusur घाटाचा वापर प्रामुख्याने दळणवळणासाठी होत होता. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरतवरून जे आपले धन या kusur घाटाने वर आणले होते. maval तालुक्यातील आंदर मावळातील मौजे kusur येथील ऐतिहासिक वारसा लाभलेला हा kusur ghat. थोर क्रांतिकारक वासुदेव बळवंत फडके यांनी याच घाटवाटाने वर येऊन किवळे पठारावर ब्रिटिशांशी युद्ध केले होते. तर मित्रांनो, कालांतराने रस्त्याचे दळणवळण थांबून maval कोकणचा संबंध तुटला. आजही या घाटवाटाचा रक्षक आणि पहारेकरी म्हणून bahiri देवाची प्रत्येक shravan महिन्याच्या रविवारी पूजा केली जाते. या kusur घाटमार्गातून कोकणातून पुण्यास मालवाहतूक करण्यासाठी कित्येक वर्षापासून वापरात येणारा kusur ghat कोकणातील bhivpuri ते आंदर मावळातील kusur या गावादरम्यान आहे. त्या काळी बैलाच्या पाठीवर सामान लादून ही वाहतूक करण्यात येत असे आणि आपल्याला या रस्त्यामध्ये बऱ्यापैकी मोठा, सोपा आणि चढाईचा व वळणावळणाचा हा रस्ता असून आपल्याला आजही या ठिकाणी जुन्या पायवाटेचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, घाट सुरू होतो तेथेच एक वाघजाई देवीची मूर्ती आहे आणि आपल्याला काही ठिकाणी ब्रिटिशकालीन मैलाचे दगड आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आपण या घाटमाथ्यावर जेव्हा आपण जातो तेव्हा आपल्याला रस्त्यावरच आपल्याला चार खोदीव टाके आपल्याला पाहायला मिळतात आणि हीच ते आपल्याला या घाटाच्या प्राचीनतेचे आपल्याला साक्ष देते.
तर मित्रांनो, जेव्हा आपण ह्या घाटमाथ्यावरून जेव्हा खाली bhivpuri या गावात येऊन पोचतो त्याच ठिकाणी आपल्याला हा ऐतिहासिक असा हा बांधलेला आपल्याला तलाव आपल्याला पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपण ह्या kusur घाटाखाली आपण आलो आहेत आणि येथील हा अष्टकोनी तलावाचा आपण ऐतिहासिक महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, अठराव्या शतकात जेव्हा दिल्लीच्या संरक्षणासाठी मराठी सैन्य शनिवारवाड्यासमोरील प्रांगणातून पानिपतावर लढायला निघाले, मजल दरमजल करत पानिपतावर आलेत आणि दिनांक चौदा जानेवारी सतराशे एकसष्टला पानिपतावर महासंग्राम झाला. सदाशिवभाऊ आणि विश्वासराव यांच्याबरोबर या लढाईत हजारो मराठी सैन्य धारातीर्थ पडलेत. त्यांची समकालीन नोंद म्हणजे दोन मोती गलत दस बीस अस्त्रपत फरकांत खुर्दुक रुपये का गणत नाही अशी केली गेली. यावरून त्या परिस्थितीचा आढावा घेता येतो. सदाशिव भाऊंनी पानिपतावर देह ठेवला व त्यांच्या पत्नी पार्वतीबाई काही दिवसांनी पुण्यात आल्या आणि त्यांनी पतीच्या स्मरणार्थ karjat तालुक्यातील bhivpuri या गावात kusur घाटाच्या पायथ्याखाली जो आपण हा अष्टकोनी तलाव पाहतोय हा त्यांनी या तलावाचं त्यांनी बांधकाम केले. जिथे आपण आता उभे आहोत तसेच त्या माहिती या फलकावर आपण पाहत आहोत. तलावाच्या पूर्वेला आपल्याला जवळच प्राचीन असा कुसूरचा घाटातून त्या काळी वाहतूक होत असे आणि या व्यापारी मार्ग व वाटसरूंच्या सोयीसाठी हा भला मोठा तलाव त्यांनी त्या काळी बांधला.
तर हा इथे.
मराठेशाही देशावरील व्यापार याच मार्गाने झाला. पेशव्यांचे शाही सैन्य व कुटुंब याच मार्गाने इच्छितस्थळी जात असे, तेव्हा या तलावाचा वापर मोठ्या प्रमाणात केला जात असे. पानिपत युद्धानंतर सुद्धा हा घाट प्रभावी होता, पण तलावाचा रचीव दगडाचे बांधकाम नसल्यामुळे सदाशिव भाऊंच्या पत्नीने पतीच्या स्मरणार्थ हे बांधकाम केल्याचा उल्लेख कुलाबा गॅझेटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, कुलाबा गॅझेटमध्ये दगडी कुंड बांधलेला उल्लेख पृष्ठ क्रमांक एकशे बावन्न वर आपल्याला मिळतो. जवळच आपल्याला ह्या ठिकाणी पेशवेकालीन शिवमंदिर म्हणजे वैजनाथ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याचा सुद्धा उल्लेख आपल्याला त्यामध्ये मिळतो. मित्रांनो, या तलावाचे बांधकाम अष्टकोनी दगडी शिळामध्ये केलेले आहे. तसेच आतमध्ये उतरण्यासाठी काही ठिकाणी छोट्या पायऱ्या बांधण्यात आल्या आहेत. तलावातील पाणी काढण्यासाठी रहाट म्हणजेच मोटीचा सुद्धा या ठिकाणी सोय केलेली आपल्याला पाहायला मिळते. बारा महिने प्रचंड पाण्याचा साठा पोटात घेऊन हा तलाव आजही गावाची तहान भागवत आहे. त्या काळात या तलावाचा बांधकामाला पंच्याहत्तर हजार रुपये खर्च झाले अशी इतिहास नोंद आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते.